नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेच्या दोन लाख दहा हजार रुपये वाढीव अनुदानासाठी कोण पात्र होणार आहे याबाबतची माहिती राज्य सरकारने आज नव्याने जारी केलेल्या शासन निर्णयाद्वारे दिली आहे. त्या शासन निर्णयामध्ये पूर्ण आणि स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. या वाढीव अनुदानासाठी कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत तर पाहूया. याचबरोबर वाढीव अनुदानामध्ये कोणकोणत्या योजना समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत याचाही उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पूर्वी घरकुल योजनेत ग्रामीण भागासाठी एक लाख वीस हजार रुपयाचे अनुदान दिले जात होते, परंतु आता ते वाढवून दोन लाख दहा हजार रुपये करण्यात आले आहे. तर कोण पात्र असणार आहेत या दोन लाख दहा हजार रुपयाच्या वाढीव अनुदानासाठी? दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्यांचे घरकुल मंजूर झाले आहे अशा लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान मिळणार नाही. मात्र दोन हजार चोवीसमध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन पॉईंट झिरो अंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हे वाढीव अनुदान जमा केले जाणार आहे, असा स्पष्ट उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. या योजनांमध्ये कोणकोणत्या योजना समाविष्ट आहेत? प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, सर्व घटकांसाठी राबवली जाते. राज्य सरकारच्या माध्यमातून विविध जाती धर्मासाठी काही योजना राबवण्यात येतात. त्यामध्ये खालील योजना समाविष्ट आहेत: रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंत gharkul yojana, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना. या सर्व योजनातील पात्र लाभार्थ्यांनी हे वाढीव अनुदान दोन लाख दहा हजार रुपये मिळणार आहे. वाढीव अनुदान कधीपासून मिळेल तर पहा, ज्यांच्या खात्यात पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता आधीच जमा झाला आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यात पुढील काही दिवसात वाढीव अनुदान सुद्धा जमा होणार आहे. याबाबत अधिकृत अपडेट राज्य सरकारकडून जसे मिळेल तसेच ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न केला जाईल. आता पहा महत्त्वाची माहिती, ज्यांचे घरकुल मंजूर झाले आहे पण अजून पहिला हप्ता जमा झालेला नाही अशा लाभार्थ्यांच्या खात्यात पंधरा हजार रुपयांचा हप्ता वीस तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. अर्ज न केलेल्यांसाठी सुद्धा संधी.
जे लाभार्थी अजून घरकुल योजनेसाठी अर्ज केलेले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा नवीन फॉर्म व सर्वे प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. काय डॉक्युमेंट लागतात, कुठे अर्ज भरायचा, कुठे सबमिट करायचा याबाबत सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून ऑलवर प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.